नाशिक ॲथलेटिक्स फाउंडेशन आयोजित तिसऱ्या राज्यस्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धा 2025. अध्यक्ष डॉक्टर मुस्तफा टोपीवाला. दिनांक 26-27 एप्रिल 2025 रोजी महाराष्ट्र पोलीस अकादमी, नाशिक येथे सिंथेटिक ट्रॅकवर नाशिक ॲथलेटिक्स फाउंडेशन आयोजित तिसऱ्या राज्यस्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धा 2025 घेण्यात येणार असून त्यामध्ये वयवर्ष 6 ते 18 आणि खुला गट या वयोगटासाठी स्पर्धांमध्ये सहभागी खेळाडूंनी नोंदणी केलेली असून राज्यातील अनेक जिल्ह्यातून स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदविलेला आहे. ही स्पर्धा ग्रामीण व शहरी भागातील खेळाडूंना प्रोत्साहन, विकासाला चालना देण्यासाठी व राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू घडविण्यासाठी आयोजित केली जाते. या स्पर्धांमध्ये जम्पिंग, थ्रोईंग, रनिंग या क्रीडा प्रकारांचा समावेश केलेला आहे. NAF उपाध्यक्ष, भारतीय मीडिया फाउंडेशन महाराष्ट्र राज्य जनरल कमिटीचे चेअरमन हिरालाल लोथे यांनी पत्रकार परिषदेत अशी माहिती दिली. पत्रकार परिषदेस उपस्थित प्रमुख न्यू ग्रेस अकॅडमीचे चेअरमन राजेंद्र वानखेडे, आंतरराष्ट्रीय धावपटू सुप्रिया तेवतिया यांचे स्वागत यांचेसह NAF उपाध्यक्ष, भारतीय मीडिया फाउंडेशन महाराष्ट्र राज्य जनरल कमिटी चेअरमन हिरालाल लोथे, सचिव मंगेश राऊत आणि व्यासपीठावर उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते स्पर्धांमध्ये सहभागी विजयी उत्कृष्ट खेळाडूंना देण्यात येणाऱ्या ट्रॉफी, मेडल्स, प्रमाणपत्र, बक्षीस, टी शर्ट, सायकल यांचे प्रातिनिधिक स्वरूपात अनावरण करण्यात आले. NAF सचिव मंगेश राऊत हे स्वतः एक खेळाडू असून त्यांनी स्पर्धांचे आयोजन करण्यासाठी परिश्रम घेतले. वैयक्तिक मार्गदर्शन खेळाडूंना देऊन त्यांचे आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार करण्याचे स्वप्न आहे. विजयी खेळाडू हे एक दिवस नक्कीच आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा झेंडा फडकवणार. स्पर्धा यशस्वी होण्यासाठी NAF पदाधिकारी, सदस्य डॉक्टर मुस्तफा टोपीवाला, हिरालाल लोथे, मंगेश राऊत, नलिनी कड, आयर्न लेडी अश्विनी देवरे, अमित जैन, मनोहर भावनाथ, सुवर्णा देशमुख, राजेंद्र शिंदे, शैला घुले, श्री राहुल पिंगळे, दत्ता शिंदे, पराग देशमुख, श्री गौरव लोणारे, सौ दीपाली निकम, प्रशांत शिंपी आदींनी अहोरात्र परिश्रम घेतले. तसेच पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन, क्रीडा विभाग, वेगवेगळ्या सामाजिक संस्था, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, राजकीय, सामाजिक लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते यांचे देखील मोलाचे योगदान मिळाले. पत्रकार परिषदेचे प्रास्ताविक सचिन मंगेश राऊत यांनी केले. आभार प्रदर्शन मनोहर भवनाथ यांनी मानले.
आहेत आणि उत्कृष्ट खेळाडू जो कोणी असेल त्याच्यासाठी आम्ही सायकल देखील आम्ही बक्षीस म्हणून आम्ही देणार आहोत. तसंच आमच्या सर्व कमिटीने जी काही मेहनत घेतली त्यात सर्वात जास्त योगदान जे आहे आमचे सचिव जे आहेत मंगेश राऊत सर यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि जे अध्यक्ष आहेत आमचे, जे प्रेसिडेंट आहे NAFचे, ते मुस्तफा सर जे आहेत त्यांचं तर अहोरात्र म्हणजे त्यांची मेहनत आणि जे काही आम्हाला सगळं यशस्वीतेसाठी त्यांचं जे मार्गदर्शन लाभलंय, मदत लाभली, त्याचं देखील वाखाणण्याजोगं. आम्ही आता सर्व कमिटीज नाही तर संपूर्ण राज्यभरातनं जे जे खेळाडू त्यांचे पेरेंट्स जे आहे ते आम्हाला वेळोवेळी कौतुक आमचं करत असतात आणि त्यामुळे आम्हाला स्पर्धा कशी यशस्वी करता येईल आणि आणखी जोमाने पुढच्या वर्षी प्रत्येक वर्षी कशा स्पर्धा आमच्या यशस्वी करता येतील, नवीन नवीन सूचना ज्या येतात पालकांकडून किंवा खेळाडूंकडून त्याचं देखील आम्ही आमचं अवलोकन करतो आणि त्या अंमल कशा करता येतील याचा आम्ही प्रयत्न करत असतो छोटासा, आणि त्यात आम्हाला यश तर नक्कीच मिळतं, पण आणखी यशस्वीतेसाठी आम्ही त्या पद्धतीने आम्ही भरारी घेत असतो. धन्यवाद. स्पर्धेसाठी आपण एक नाममात्र एक कुठेतरी एक फी ठेवलेली होती 200 रुपये. त्या माध्यमातून 200 रुपयामध्ये आपण त्यांना नाश्ता, एक राहण्याची सुविधा, म्हणजे जे जे शक्य आहे ज्यांच्या ज्यांच्या म्हणजे आपण स्पॉन्सरला जे जे आवाहन केलं होतं त्या माध्यमातून आपण सर्वांना खेळाडूंना त्या सुविधा 200 रुपयापेक्षा तरी कितीतरी पटीने आपण त्यांना देण्याचा प्रयत्न करतो आणि ते ते आम्ही यशस्वी देखील होतो. कोणाची त्यात नाराजी नसते आणि कारण हे 200 रुपये म्हणजे अगदी नाममात्र दर आहे, त्यामुळे ते काही मला वाटत नाही खेळाडू कुठे याच्यामध्ये त्यांचं नाराजी असेल. नाव नोंदणीसाठी आता एकच दिवस कालावधी असल्याने आम्ही साधारण 2 महिने आधीपासून आम्ही खेळाडूंना आवाहन केलं होतं ऑनलाईन रजिस्ट्रेशन लिंकसाठी. संपूर्ण राज्यभर आपण खेळाडूंचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणजे आतापर्यंत जवळपास 22 ते 28 जिल्ह्यामधनं स्पर्धक आमच्याकडे रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि महाराष्ट्र पोलीस अकॅडमीमध्ये आता या स्पर्धा आम्ही आयोजित करतोय. तारीख आहे 26 आणि 27 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता आपण उद्घाटन सोहळा आपण आयोजित केलेला आहे महाराष्ट्र पोलीस अकॅडमी येथे.
नमस्कार, माझं नाव सुप्रिया तेवतिया. मी भारतीय रेल्वे कोच आणि एक स्वतःहून खेळाडू आहे. नाशिक ॲथलेटिक फाउंडेशनच्या NAF द्वारा स्टेट लेवलच्या ज्या कॉम्पिटिशन्स होणार आहेत एप्रिलच्या 26 आणि 27 तारखेला महाराष्ट्र पोलीस ग्राउंडवरती, या कॉम्पिटिशनसाठी मी आपल्या सगळ्या खेळाडू मंडळींना आवाहन करते की सगळ्यात जास्त पार्टिसिपेशन करा, स्वतःचा बेस्ट परफॉर्मन्स द्या आणि आपली जी स्पोर्ट्सची लिमिट आहे ती कुठपर्यंत आहे ती नक्कीच जाणून घ्या. या स्पर्धेमध्ये वयवर्ष 6 ते 18पर्यंतचे आहेत, त्याचबरोबर ओपन कॅटेगरी सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्या खेळाडूंना छान संधी दिलेली आहे नाशिक ॲथलेटिक फाउंडेशनने की त्यांनी इथे पार्टिसिपेशन करावा, ॲथलेटिक्सच्या प्रत्येक इव्हेंटमध्ये छान भरघोस प्रतिसाद द्या आणि या खेळाच्या माध्यमातून सगळ्या खेळाडूंना एक छान प्लॅटफॉर्म भेटतोय की त्यांनी स्वतःचा परफॉर्मन्स दाखवून स्टेटच नव्हे तर नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलपर्यंतही आपला महाराष्ट्राचा झेंडा, भारताचा झेंडा फडकवावा.
या खेळाडूमध्ये, या इव्हेंटमध्ये मेन गोष्ट अशी आहे की या प्रत्येक इव्हेंटसाठी याच्यामध्ये गिफ्ट दिलेले आहे. बेस्ट ॲथलीटसाठी सायकल आहे, मेडल विनरसाठी मेडल आहे, बेस्ट ॲथलीट आणि फिमेल ॲथलीटसाठी ट्रॉफी पण आहेत, ॲज वेल ॲज सर्टिफिकेट्स आहेत. असे भरपूर काही गोष्टी आहे. जेवण दिलेलं आहे, नाश्ता आहे, राहण्याची सोय आहे, तेही अगदी नॉमिनल फीमध्ये, म्हणजे 200 रुपयामध्ये, जे आजच्या डेटमध्ये कुठेच भेटत नाही. ह्यापूर्वी ह्या लेवलच्या कॉम्पिटिशन्स हे फक्त पुणे आणि मुंबईच डॉमिनेट करत होते. नाशिकमध्ये ह्या ह्या पद्धतीचे इव्हेंट्स होतात याचा मला खरंच खूप आनंद आहे. आमच्या वेळेत आम्ही नेहमीच बाहेरगावी जात असायचो नाशिक सोडून, पण आजच्या नाशिकच्या खेळाडूंना, महाराष्ट्राच्या खेळाडूंना ही खूप छान संधी आहे की नाशिकच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये त्यांना एवढा छान स्टेट लेवल मीटसाठी पार्टिसिपेशन करता येणार आहे. तर नक्कीच सगळ्यांनी भरघोस प्रयत्न करा, पार्टिसिपेशन करा, स्वतःचा बेस्ट परफॉर्मन्स द्या. All the best to my all little and big athletes. Thank you.
नमस्कार, मी मंगेश राऊत, नाशिक ॲथलेटिक फाउंडेशनचा सचिव. मला सांगायला एक आनंद वाटतोय की पूर्ण महाराष्ट्रातून जवळपास आत्तापर्यंत 28 जिल्हे सहभाग झाले आणि आत्तापर्यंत 1012 मुलांनी रजिस्ट्रेशन पण केले. तर या स्पर्धेचा उद्देश एकच होता का ग्रामीण भागातल्या मुलांना एक प्लॅटफॉर्म मिळावा, जेणेकरून ते जास्तीत जास्त इंटरनॅशनल, नॅशनलपर्यंत पोहोचू शकता. आणि माझं एक स्वप्न होतं, मी स्वतः एक खेळाडू आहे आणि माझी पण काही इच्छा होती, पण माझी काही परिस्थिती होती, त्यामुळं मी काय त्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. तर माझ्याकडून, माझ्या तर्फे, म्हणजे माझ्या मार्फत जर एखादा खेळाडू जर ऑलिम्पिकपर्यंत गेला तर मग या स्पर्धेमार्फत, कारण की काही काही असे ग्रामीण भागातले मुलं आहेत, त्यांच्यापर्यंत या स्पर्धेची माहिती पण जात नाही. त्याच्यामुळं मी हा प्रयत्न केला की ही स्पर्धा ग्रामीण भागातल्या मुलांना जास्तीत जास्त उपलब्ध व्हावा, त्यांना कमीत कमी वेळेमध्ये ते जास्तीत जास्त पुढं पण जावा आणि त्यांना योग्य तो प्लॅटफॉर्म पण मिळावा, म्हणून मी हा नाशिक ॲथलेटिक फाउंडेशन मार्फत ही राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित करत होता. चांगला रिस्पॉन्स आला. पहिल्या वर्षी थोडा कमी आला, त्याच्यानंतर अजून आला, यावर्षी अजून त्याच्यापेक्षा जास्त चांगला रिस्पॉन्स आला. मग असा प्रयत्न आहे एवढ्या याच्या ज्यांनी ज्यांनी स्पर्धेला सहभाग घेतला नाशिक ॲथलेटिक्सच्या, तर त्याच्यातले काही आता या मागच्या वर्षी जे मुलं खेळले होते, दोन तीन मुलं, ते आता यावर्षी नॅशनलला पण मेडल आणलं त्या मुलांनी. या स्पर्धेचा हा फायदा पण झाला. ज्यांनी कधी या स्पर्धा बघितल्या नव्हत्या, काही काही मुलांमध्ये गट्स असतात, त्याच्यामुळं ते गट्समुळं ते मुलं पण बाहेर स्पर्धेसाठी बाहेर पडले आणि काय त्यांच्या म्हणजे काय टॅलेंट आहे ते पण बाहेर पडलं. आणि या स्पर्धेमुळे काय काही खेळाडूंमधलं जे टॅलेंट आहे ते बाहेर पडल्यामुळं त्यांना पण कळालं का आपण कुठपर्यंत पोहोचलेलो आहे. तर आता ही स्पर्धा आपण आता अजून अजून काय मोठी करता येईल याचा पण प्रयत्न राहील. तर एवढं बोलतो, धन्यवाद.
या स्पर्धेचा भाग बनवलं आणि आम्हाला संधी दिली की जे स्पर्धक या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे त्याच्यासाठी काहीतरी करण्याची संधी दिली, तर त्यांचे सर्वप्रथम आभार. आणि जे स्पर्धक त्या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत तर त्यांचे खूप त्यांना प्रोत्साहन आणि खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.